करो, ये धरती है बलिदान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. म्हणून अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. कारण झाले किती वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला सारा बसवलेला तो मेळ. राजसत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, सतांध वृत्तीला उरला ना मेळ. आणि म्हणून तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. आणि भाऊंच्या आदेशानुसार महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, वज्रचुडा मंडित पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आई साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, परमवीर संभाजी महाराज की. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आणि शेवटचं कडवं भाऊंसाठी मुद्दाम आपल्या सर्वांचं. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. आणि यावर्षी दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आता अंगातली मरगळ झोकून एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या रविभाऊंसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण.